नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हिंदू विवाह कायदा या कायद्यातील तरतुदीनुसार कलम बारा प्रमाणे काही विवाह हे कोर्टाकडून रद्द करता येण्याजोगे असतात. या संदर्भात माहिती पाहायची झाली असल्यास आपण चार कारणं प्रथमतः पाहावी लागतात. पहिलं कारण आहे, ह्या जोडीदार म्हणजे पती पत्नी या दोघांपैकी एकाने जोडीदाराला काही फसवणूक करून, काही दबाव टाकून लग्नासाठी संमती मिळवलेली असली आणि लग्न केलेलं असेल तर असा विवाह कायद्यान्वये रद्द करता येतो. दुसरी कायद्यातील तरतूद आहे, या पती पत्नीपैकी दोघांच्या मध्ये जर लैंगिक संबंध ठेवण्यास असमर्थता असेल तर असा विवाह देखील कायद्यान्वये रद्द करता येतो. तिसरे कारण आहे मानसिक अस्वस्थता आणि मानसिक विकार. या पती पत्नीपैकी दोघांपैकी एकाला मानसिक आजार असेल, मानसिक विकार असेल जो लग्नापूर्वीच असेल तर असा विवाह देखील कायद्यान्वये रद्द करता येतो. चौथं कारण आहे तर विवाहापूर्वी पत्नीला गर्भधारणा झालेली असेल आणि ही गोष्ट पत्नीने पतीपासून लपवून ठेवलेली असेल तर या कारणावरून सुद्धा विवाह रद्द करता येतो. हे विवाह रद्द करण्याची कारणं हिंदू विवाह कायदा कलम बारामध्ये नमूद केलेली आहेत. परंतु हा विवाह जोपर्यंत कोर्टाकडून रद्द होत नाही तोपर्यंत तो व्हॅलिड मानला जातो. त्याकरता हा हिंदू विवाह कायद्यातील तरतुदीप्रमाणे जर कारण असतील तर असा विवाह कायद्यान्वये कोर्टाकडून रद्द करून घ्यावा लागतो. धन्यवाद.